कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी दोन डिसेंबरला मतदान होत आहे. मतपेट्या मतदान केंद्रावर रवाना झाल्या. कणकवली तहसील कार्यालयातून मतपेट्या कर्मचाऱ्यांनी तपास करून सील करण्यात आल्यात. मतपेट्या पोलीस बंदोबस्तात या सतरा प्रभागांमधील मतदान केंद्रावर रवाना झाल्या. निवडणूक निरीक्षक विवेक गोडगे हे देखील कणकवलीत दाखल झाले आहेत. डीवायएसपी घनश्याम आढाव हे देखील तहसील कार्यालयाच्या आवारात दाखल झाले आहेत. पोलीस बंदोबस्ताचा आढावा घेत आठ अधिकारी, शहाऐंशी अंमलदार, अडुसष्ट होमगार्ड असे मिळून एकशे बासष्ट कर्मचारी पोलीस बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी आता पोलीस यंत्रणा आणि महसूल विभाग हे सज्ज झालेले आहे. निवडणूक अधिकारी दीक्षांत देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली कणकवली तहसील कार्यालयातील सतराही प्रभागामध्ये आता मतपेट्या ह्या आता मतदान केंद्रावर रवाना होणार आहेत. तहसीलदार आहेत, त्याच्यानंतर त्यांच्यासोबतच सीओ मॅडम आहेत, पाटील मॅडम ह्या देखील आहेत आणि त्यानंतर आता पोलीस अधिकारी देखील दाखल झाले आहेत. डीवायएसपी घनश्याम आढाव हे देखील कणकवली तहसील कार्यालयाच्या आवारात दाखल झाले. त्यांनी पोलीस यंत्रणेचा आढावा घेतला, त्यानंतर बंदोबस्त कसा याची जी माहिती घेतली आणि आता काही वेळातच निवडणूक ऑब्झर्वेशन तपा जे देखील इथे येणार आहेत आणि त्यानंतर मग संपूर्ण मतदान केंद्रांची पाहणी देखील त्यांनी केलेली आहे आणि ह्या संपूर्ण मतपेट्या आता काही वेळातच आहेत त्या आता मत केंद्रावर रवाना होणार आहेत. कर्मचारी या मतदान केंद्रावर राहणार आहेत, शिपाई असतील, त्यानंतर त्यानंतर आणि मतदान कर्मचारी असतील, पाच कर्मचारी प्रत्येक केंद्रावर राहणार आहेत. तशाच पद्धतीने आता बघितलं तर सतरा सतराही मतदान जे केंद्र आहेत त्या मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त देखील असणार आहे आणि काही वेळातच आता मतदान केंद्रावर हे ज्या मतपेट्या आहेत त्या रवाना होताना आपल्याला पाहायला मिळतील. आणि सध्या पाहिले तर कणकवली तहसील कार्यालयातील जे कर्मचारी आहेत त्या मतपेट्या तपासून घेत आहेत आणि त्यानंतर मग आता थोड्या वेळातच ह्या मतपेट्या आता मतदान केंद्रावर रवाना होताना आपल्याला दिसणार आहेत.